या ठिकाणी प्रथमचा या भारत देशातील मुस्लिम समाज महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाच्या वतीनं जे काश्मीरमध्ये जे हल्ला झाला त्याचा प्रथमता या ठिकाणी आम्ही मुस्लिम समाज महाराष्ट्राच्या वतीने प्रथमता या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आज पूर्ण भारत देशामध्ये आज जुम्माची नमाज यांनी शुक्रवारच्या नमाजच्या नंतर या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये या पूर्ण भारत देशामध्ये या ठिकाणी जो ब्यार हल्ला झाला या ठिकाणी सांगू इच्छितो या भारत देशामध्ये दे या इस्लाम धर्माने मुस्लिम समाजाला एक, एक पाणी वाहण्याची परवानगी नाही मुंगीला मारण्याची परवानगी नाही निष्पाप लोकांचे सत्तावीस लोकांचे बळी घेतले या सर्व बळी घेणाऱ्या सर्व नास्त्या औरातींचा या ठिकाणी या, या मुस्लिम समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या काही देशावर संकट लाठी लावण्यासाठी तयार आहे या ठिकाणी मी सांगू इच्छितो की हे जे हल्ला झाला या नास्क्या वादी होत्या त्यांनी या ठिकाणी हा हल्ला केला या ठिकाणी इस्लाम मध्ये सर्व भाईचारा सर्व आजूबाजूंना सोबत घेऊन जायचं हे शिकवण दिली जाते इस्लाम धर्म असं सांगतो की बाजूचा जे शेजारी आहे तो उपाशी राहिला नाही पाहिजे या ठिकाणी सर्व भा या भारत देशामध्ये या ठिकाणी राहतो या देशाची ठिकाणी दिवसाच्या पाच वेळेस नसमस्त करतो या ठिकाणी आज या काश्मीर मध्ये झालेल्या हल्ल्याचा या ठिकाणी आमच्या मुस्लिम समाजामध्ये आम्ही या ठिकाणी पूर्व भारत देशामध्ये नंतर आम्ही सर्वांनी या ठिकाणी निषेध करत आहोत या ठिकाणी आम्ही जप्ती मुर्दाबाद Pakistan murtada